नवोदय विद्यालयातील अनुष्का पाटोळे विद्यार्थिनीच्या मृत्यू प्रकरणी धिरज विलासराव देशमुख यांनी घेतली पोलीस अधीक्षकांची भेट. पारदर्शकपणे तपास होऊन दोषींवर कडक कारवाई व्हावी यासाठी निवेदन देऊन केली मागणी. मौजे टाका, तालुका औसा, जिल्हा लातूर येथील बारा वर्षीय विद्यार्थिनीचा जवाहर नवोदय विद्यालय, लातूर या ठिकाणी दिनांक चार जानेवारी रोजी संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना अत्यंत दुर्दैवी व धक्कादायक आहे. या घटनेमुळे विद्यार्थ्यांमध्ये व पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून संपूर्ण जिल्ह्यात तीव्र संताप व्यक्त केला जातोय. या पार्श्वभूमीवर लातूर ग्रामीणचे माजी आमदार धिरज विलासराव देशमुख यांनी लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन या प्रकरणी पीडित कुटुंबाला तत्परतेने न्याय मिळावा यासाठी विविध मागणीचे निवेदन लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिले. यावेळी पाटोळे कुटुंबातील सदस्यांनी पोलीस अधीक्षक यांना तपासातील त्रुटीबाबत माहिती दिली. मृत विद्यार्थिनी ही अभ्यासात अत्यंत हुशार व होतकरू असल्याची माहिती तिच्या पालकांकडून देण्यात आली आहे. या प्रकरणाची सखोल व निष्पक्ष चौकशी व्हावी यासाठी धिरज विलासराव देशमुख यांनी पुढील प्रमुख मागण्या निवेदन व चर्चेदरम्यान मांडल्या. यामध्ये संबंधित शाळेतील मुलींच्या वसतिगृह व्यवस्थापनाची सखोल चौकशी करून दोषी अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. या गुन्ह्याच्या तपासासाठी I P S दर्जाच्या महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक एसआयटी नेमावे. सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून दोषींना कठोर शिक्षा होण्यासाठी शासन स्तरावर तातडीची कार्यवाही करावी. अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपी सहज जामीन मिळू नये यासाठी विशेष सरकारी अभियोक्ता नेमावा. पीडित पाटोळे कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी शासनाने आवश्यक ती सर्व तजवीज करावी अशी ठाम मागणी यावेळी धिरज विलासराव देशमुख यांनी केली आहे. यावेळी पाटोळे कुटुंबातील सदस्य व काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष अभय साळुंखे, नारायण लोखंडे, श्याम भोसले, संतोष देशमुख, प्रमोद कापसे, प्रकाश सूर्यवंशी, शेषराव हाके, प्रवीण सूर्यवंशी आदींची उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.